कोण कोण आणखीन एक पोरगी आहे, कोणत्या शर्माच्या याच्यात कॉमेडी करती.
हा.
कपिल शर्मा.
कपिल शर्मा.
हा, कोण कोण शर्मा आहे?
कपिल शर्मा.
नाही, कपिल शर्माच्या
सुमोना चक्रवर्ती.
सुमोना चक्रवर्ती.
सुमोना चक्रवर्ती.
बेट्या मराठ्याच्या पोराला तिला म्हणा त्रास देऊ नको. तुम्ही पाहुणे तर आमची महाराष्ट्रातली जनता मुंबईचे मालक आहे, आम्ही मालक आहे. ते तुम्ही तसे मुंबईत कसं वागता मला माहित नाही, पण माझ्या मराठ्याचा त्रास दिला ना भाऊ, पाहुणे बेटच मोकळं करीन सगळं मुंबईचं.
ती
हो,
आंदोलनाच्या दिवशी ती वाहनाच्या दरम्यान तिने ते संताप व्यक्त केला, त्यानंतर पोस्ट डिलीट केली. ज्या आंदोलनाच्या दरम्यान लोक जमले होते त्यावेळेस त्रास झाला असं तिचं म्हणणं होतं.
काय त्रास झाला तिला? काय त्रास झाला रे तुला?
तिने असं लिहिलं होतं त्या पोस्टमध्ये की आतापर्यंत मुंबईत मला सुरक्षित वाटलं, पण आता हे प्रकरण बघता सुरक्षित वाटत नाही.
सुरक्षित नाही वाटत तिकडे समुद्रात घर बांध ना. मराठ्या संग नाटक खेळायचं नाही. तुम्ही बाकी संग खेळत असताना तिथं मुंबईत आम्हाला देणं घेणं त्याशी. मुंबईतल्या मराठ्या जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला ना, मालक आम्ही आहेत मुंबईचे, तुम्ही नाही. तुम्ही पाहुणे आले आमच्या तिथं. नाटकं नाही खेळायचं आमच्या संग, ते बाकीचे सहन करते. आणि इथं कचकाला अवघड आहे. शर्मा आहे का खर्मा आहे का खोरमा कोण आहे त्यो, आणि ते दुसरा एक त्यो आंबडी का काय अंबानी, ते नाटक करायचे नाही इथं अजिबात. कारण ह्या महाराष्ट्रातली गोरगरीब जनता मुंबईचे मालक आहे, तुम्ही पाहुणे, असले नाटकं नाही करायचे. हा, मजेने राहा, का व्यवसाय करा, मोठे व्हा, पण माया मराठ्याला मुंबईत खुनशीपणा करायचा नाही अजिबात कोणी. तिथं सुट्टी नाही. मी आहे तर तर सुट्टी नाही. तुम्ही व्यवसाय करा, मजा करा, सगळे एकत्र राहा, एक जीवन राहा, मराठी माणसं राहा, परप्रांतीय राहा, दलित मुस्लिम राहा, ते तर आमचेच आहे, तिथलेच आहेत. राहिलं परप्रांतीयाचा आणि मुंबईकरांचा विषय, तुम्ही मजेन राहा, एकमेकासंग व्यवसाय करा. मराठ्याला फक्त टार्गेट करायचं नाही, नाही तर मी सोडणार नाही. मराठ्याच्या वाटा गेले रे बाबा, हा मग सुट्टी नाही. मला ते आता कळालं काल, मुंबईत मराठ्याच्या पोराला कोणी एक जणांनी कोणी त्रास दिला, कोण आंबाडी का काय ते रिलायन्सवाला आंबाड्या अंबानी, हा त्याच्या सुनानी काय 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 म्हणली जाऊन पोरायला,
अंबानी.
कशामुळे काय घटना होती?
काय आम्ही काय म्हणले असं ऐकायला मिळालंय, मला माहित नाही मग आता खरं आहे का खोटं.
नाही, पण ते मुंबईत तर काल गेले होते, ते आंदोलन संपल्याच्या नंतर होते अंबानी काल मुंबईत दर्शनासाठी.
म्हणलं सून का काय कोण काय पोरायला म्हणले असं काहीतरी. जर का ते खरं असलं ना, आंबाडी ना अंबानी भाऊ रिलायन्स नाही फलायन्स नाही, मग जीव गेले आणि फिव गेले सगळं. मग तसलं जर काही चाळे केले असले ना सून हे म्हणून त्या बॉडीगार्डनी कुठं लोटालोटी किंवा ती कन बाई तू ती बोलली तर मराठीच्या नादी लागायचं नाही, तुला सांगतो. हो.